अरे सत्या, क्या कर रहा है यार तू? जरा काम का देख.
अरे प्या, तू परत आलास होय?
मग दिसत नाही तुला मी?
हा, आता लय शहाणा होऊ नकोस.
हे सत्या, गबस.
ग बसायला मी कुठं नाचायला लागलो रे? रागान बघू नकोस, जा घरला. बघूया आता इथे किती दिवस राहतोस.
हे गप रे.
तुझं तर असं झालंय, धड इथं ना धड तिथं, जणू मधला कावळाच बनलाय सनू.
मग विक्या इथे तुला सांगतो.
विक्या, विक्या आपला भाऊच आहे.
विक्या कुठे गेला रे?
विक्या होय कॉलेजला गेला असेल.
मी जाणार आहे नंतर, तू येणार काय? तू येणार आहे?
नाही रे, दुकानात काम आहेत, जायचंय.
हे लय कामाचा
ए जा घरला, माझं डोकं नको फिरवू आता तू.
तुला डोका आहे रे.
तर आता जायला या आलं मारलं, आता अवघड होऊन बसलंय आणि गावात.
सत्या.
साखर दे. साखर होय, थांबा. आमचा पप्पा कुठं काय काय ठेवताय आत काय कळतच नाही. ठीक आहे. हा ए विक्या, एवढ्या गडबडीत काय?
हे जातो, वेळ झाला रे.
अरे जा म्हणच मारता ये की.
हे नाही नको, जातो, वेळ झाला.
अरे ते ना हो, तुझा दोस्त आलाय बघ.
कोण रप्या काय?
हा तेच की, आणि कोण असणार?
आणि तुझा कोण नाही वे?
तुझ्या आठवण काढत होता, येईल बघ तुझ्याकडे नंतर ते.
बरं बरं चालतंय, जातो मी.
हा बर ये ये.
अहो काका, काय?
कॉलेजच ना आलास होय आता?
होय.
बरं बरं.
अं, काय गडबडी
अरे जरा कागद गोळा करायला लागलो हे,
कसली हो?
ते जरा काम आहे, ते लागणार आहे.
बरोबर.
जाऊ, गडबड आहे, तू जा घराकडे. हा
हां बरं चालतंय. हां बरोबर. काय का लय गडबड दिसताय.
अरे ते मुलगीला आश्रमातनं दत्तक आणायची आहे, तिची कागद गोळा करायला.
बरं बरं.
तू लय गडबड दिसतोस.
अहो आमचे साहेब रजेवर आहेत, त्यामुळे मला पोस्टात लवकर झालं.
बर बरं जा, माझं बी गडबड आहे.
निघू.
अरे रामदेवा, आवर लवकर. अरे ये मर्दा, लवकर जायला पाहिजे.
अरे किती गडबड करतोय? बर जर जरा चहा घेऊया चल.
चहा वगैरे काय नको आता. अरे एसटीला उशीर होतोय, चहा प्यायचा ते पोरगीच्या हातचाच. चल चल चल
बर बर जाऊया, थांब जरा.
आता. आणि थांब कशाला मर्दा, चल मर्दा लवकर, एसटी चुकायला जायचं आहे.
ती घाई करतोयस मर्दा. बर चल चल चल.
चल चल चल.
मास्तर नमस्कार, यावं का आम्ही?
या दयानंद काका, या, लवकर आलात.
होय आलो लवकर. होय म्हटलं पोरगीला घेऊन जावा मी लवकर.
अहो बर, घेऊन जावा तिला, पण तुम्ही काय घेणार, चहा की थंड?
नको नको, काय नको.
बर थांबा. बर. ए सागर, ए सागर,
हा सर.
जरा नम्रताला बोलव.
बर मास्तर, तुम्ही सांगितलेली समती कागद आणल्यात बघा, ती एकदा आहेत का बरोबर बघून घ्या.
सगळी डॉक्युमेंट आहेत, तुमचे फॉर्म पण आहेत, मी भरले होते ते, तुम्ही त्यावर सही करा म्हणजे झालं. तुम्ही येणार हे मला माहीत होतं, त्यामुळे मी सगळी डॉक्युमेंट तयार करून ठेवलेले आहेत. जिथं खुना केले आहेत त्या ठिकाणी सह्या करा आणि नम्रताच्या पण आहेत ती नंतर करेल.
बरं आणा ती इकडे कागद, कुठं कुठं सह्या करायच्या तेवढं सांगा.
इथं खून केल्यास इथं सह्या करा आणि त्याच्या खाली नम्रताच्या सह्या करा, सह्या करायच्या ती नंतर करेल त्या ठिकाणी.
हा बरं बरं.
काका, असं अचानक?
अगं हो हो सावकाश.
अ, हे नामदेव काका ना?
अगं मला ओळखतेस तू पोरी?
हो काका, मला सारखं काका सांगत असतात तुमच्याबद्दल. आणि काका, आज वेळ मिळाला का तुम्हाला मला भेटायला?
अगं आता आपण रोजच भेटणार आहे.
म्हणजे? आणि या सया कसल्या काका?
अगं ती सगळं सांगतो सगळं.
नम्रता, तुला ते आज दत्तक म्हणून घेऊन जाणार आहेत. आजपासून तू त्यांची खरी मुलगी आहेस.
काका, खरंच
अगं बघतेस काय, आवर लवकर.
मला अजूनही विश्वास बसत नाहीये.
अगं हो, जा बॅग भर तुझी आणि सगळ्यांना भेटून ये.
हो मॅडम, आले.
बरं मास्तर, हे बघा सगळं आहे का व्यवस्थित.
चला काका, मी तयार आहे.
अगं किती घाई करतेस, या डॉक्युमेंटवरती सह्या तर कर पहिला.
करते.
बर मास्तर, येऊ आम्ही आता.
नमस्कार, या परत.
चला चला चल बा.
चला लवकर जाऊया. पोरी बघितलीशी आमचं गाव?
हा हो हो हो, खूप सुंदर आहे, मला खूप आवडलं काका.
हे बर, चल लवकर घराकडे जाऊया, घर जवळ आले.
हा होय होय, चला चला चला.
काय दयानंद, हीच का पोरगी ती?
होय, हीच किती.
आणलाच म्हणे एकदा ती गावाकडे याला.
होय होय, बरी येतो.
चांगलं केलंस बघ. बर.
ये चल.
काका, मी तर सगळ्यांना माहिती आहे का?
अगं होय, त्यानं सगळ्याच गावात सांगून ठेवले अगोदरच.
हो का ग?
हा, हे आलं बघ घर तुझं.
खूप सुंदर आहे घर.
अगं आत तरी चल.
बरं ते नव्हते आहे ना, मला उशीर होतोय, मी आता जातो बघ.
अरे पण अरे पोरीच्या हातचा चहा तरी पिऊन जा.
अरे पण पोरगी कुठे जाणार आहे का आता? हा, आणि का ते येऊन पिन की. हा, चलू मी.
बर
तिथे नव्ह पोरी, इथं असं जरा पुढे गेलं की आमचं घर आहे बघ.
हा हा, बर बर बर, हा हा चाल.
हा.
चल, ये बघूया आपलं घर.
हो हो
चल ये.
हो.
हा बर, मला सांग कसं का वाटलं आपलं गाव?
हा हा, गाव खूप सुंदर आहे, मला खूप आवडलं.
हे आता आपलं घर. ये, हे बघ, हे आपलं घर.
मला खूप आवडलं.
तुला आवडलं ना मग झालं की.
पण काका, इथं खूप धूळ पडली आहे. थांबा, मी आवरते.
नको नको, अगं ते मी करतो, तू पहिला तुझा आवरून घे बघू. अरे बोलण्याच्या नादात एक विसरूनच गेलो बघ. चल तुला आपलं सगळं घर दाखवून घेतो. हा हे बघ, हा हा आपला सगळा सोफा म्हणजे बसा उठायची खोली ग.
हा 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 हो हो हो, चालेल, चला चल.
हा चल आता आत दाखवतो. हा ये ये, हे बघ, ही तुझी खोली आहे.
हा हा
हा आजपासून तू इथंच राहायचं.
हो हो चालेल.
हा
आणि किचन?
किचन म्हणजे?
अहो म्हणजे जेवणाची खोली.
हा हा ते होय, ते काय ते समोरच आहे.
हा हा हा, चला चला, चालेल.
ये दाखवतो, ये आत ये.
हो,
ये बाय आत ये. हे बघ, ही आपली जेवण खोली.
खूप सुंदर आहे बाबा. बाबा, पण इथं पसारा किती पडलाय. हे बघा बाबा, मी पहिल्यांदा पसारा आवरते आणि मग चहा टाकते. हा
अगं नको नको, अगं ते आपण करूया की दोघं जण मिळून.
अहो बाबा नको, तुम्ही ना निवांत हॉलमध्ये बसा, मी सगळा पसारा आवरते आणि मग मी तुम्हाला चहा टाकते.
बर, असं म्हणतेस, चला.
हा हा आवरते मी सगळं.